नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओ मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साकूरला. तर साकूरचा आज बाजार आहे, आज बुधवार आहे. काल यात्रा पण होती नागपंचमी निमित्त. तर म्हटलं चला आजचा हा व्हिडिओ आपण या चौकातूनच सुरुवात करू. हा साकूरचा चौक आहे मित्रांनो. हे पण इकडून येणारा जो काय संगमनेर वरून रोड आहे आणि मित्रांनो इकडे जे काय साकूर गावात जाणारा रोड आहे. मित्रांनो चला आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला साकूरचा बाजार पण दाखवतो, जे काय बिरोबाचं मंदिर आहे तिथे पण जाणार आहे, तिथं पण तुम्हाला दाखवतो. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा तुम्ही. चला मित्रांनो, आपण आता कुठे आहे माहित आहे का? साकूरचं जे काय बिरोबाचं मंदिर आहे त्याच्या समोरच उभा आहे मित्रांनो. हे पण पाठीमाग दिसत असलेलं साकूरचं बिरोबाचं मंदिर आहे मित्रांनो. आज बुधवार आहे आणि काल या ठिकाणी नागपंचमी निमित्त खूप मोठी यात्रा होती आणि अजून पण या ठिकाणी दुकान आहे, बघू शकताय. तर इथे एक आपल्याला एक मित्र भेटलेला आहे. काय नाव आहे तुमचं?
राहुल कारंडे.
हा, तर इथे काल खूप मोठी यात्रा असेल ना?
खूप मोठी नागपंचमी निमित्त बिरोबा मंदिराची एकदम खूप मोठी यात्रा असते. लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात.
हा, इथं काय आख्या काय पंचमीच्या दिवशी काय नागोबा निघतो का काय असं?
नाही, पूर्वीच्या वेळेस नागोबा निघायचं, पण आता मध्यंतरी नागोबाचं पहिल्यांदा इथं दर्शनासाठी पिंपळाचं झाड होतं, त्या ठिकाणी नागोबाच्या दर्शनासाठी यायची.
हा हा
परंतु आता हल्ली बारोळावरती जाऊन महिला वर्ग पूजा करत असतात.
नाग हा हा तर पूर्वीच्या काळी या ठिकाणी नागोबा निघायचा. तर ही यात्रा एक काय आगळी वेगळी आहे साकूरची यात्रा. तर चला आज आलो होतो, म्हणलं आलोय तर एखादा तर व्हिडिओ बनवू मित्रांसाठी. यात्रा तर कालच झालेली आहे. चला हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा तुम्ही. आपण आतमध्ये जाऊया मंदिरात. हे पण इथं भरपूर दुकान आहे. कालच यात्रा झाली आहे ती. हे पण आता इथं आतमध्ये जायचं आहे मंदिरात. चला आतमध्ये जाऊया. आता आतमध्ये जाऊया. हे पण बिरोबाचं मंदिर. इथं नंदी आहे. तर या ठिकाणी कालच यात्रा होत्या. इथं हवन कुंड आहे मित्रांनो. हे पण इथं दर्शन घेऊया आपण. चला तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो बिरोबा मंदिर. तर आपण बिरोबाच्या मंदिरात आलेलो आहे. आपण दर्शन वगैरे घेऊ. चला मित्रांनो, आपण आता इथून आतमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी बिरोबाचं नागोबा आहे आणि आतमध्ये बिरोबाचं मूर्त. चला आतमध्ये बघू शकता बिरोबाचं मूर्त एकदम मस्त आहे. हे पण मित्रांनो इथं नारळ वगैरे फोडतात. हे का या साईडने बघाल तर हे मंदिर एकदम सुंदर वाटते. चला मित्रांनो, आपण आता दर्शन घेतलेलं आहे. आता बाहेर जाऊया आपण या ठिकाणात. कितीला आहे धागा? हे तर धागा आहे. हे पण हे काय बिरोबाचा धागा आहे का?
हे काय जा हे ना.
हा बिरोबाचा.
हा हा बांधतो बरोबर.
हा, याने काय सुरक्षा होती का?
त्याचीच इच्छा आहे.
इच्छा का?
हा
हा, इच्छानुसार बोजा तुम्हाला धागा वगैरे बांधायचा असेल तर इथं.
इच्छा ना इच्छा ना
हा ना, यात्रा असते तेव्हाच राहत का इतर वेळेस पण राहत?
नाही, यात्रा जायची
हा ना, यात्रेलाच का?
यात्रा
हा, श्रावण महिना.
श्रावण महिन्यात यात्रा असते.
तशी मग तशी येतात, पण ह्या
आम्ही लांबचे आहे मोठा
हा का?
या एवढं राहते नाही ते.
हा का? आणि तुम्ही इथलेच का?
आता महिनाभर कंप्लीट प्युअर गावची.
तुम्ही इथलेच का? येवरगाव. तर नागपंचमीला लय मोठी यात्रा असते ना.
लय मोठं.
हा, काल लय गर्दी फार काल.
काल लय गर्दी होती इथं आणि आज आज पण येते दर्शन घेण्यासाठी.
हा, आज बुधवार आहे ना.
आज बाजार रिक्षेला
आज बुधवार आहे, त्याच्यामुळे बाजार पण आहे इथं ना.
आता लाची पौर्णिमेला एक लय राहील.
हा का? रक्षाबंधनला. तर रक्षाबंधनला पण या ठिकाणी यात्रा असते. चला आज तुम्हाला या बिरोबा मी संगमनेर मधलं नांदुरी तुम्हाला.
तुम्ही कुठले? हा हा.
हा, तरी इकडे आलो होतो मग.
हे कोण आणतो मॅच ते व्हिडिओ कॉल पाठायचा ग्रुपला.
हा हा, तुम्ही कुठले?
हो.
हा ना, तर धागे या ठिकाणी घेऊन आले आहे मस्त.
या इकडे धागे. या ठिकाणी.
यात्रेनिमित्त त्यांनी पण या ठिकाणी धागे वगैरे आणले आहे. तर ज्याची त्याची इच्छा, कोणाला धागे बांधायचे असेल तर दहा रुपयाला आहे, नाही का?
आहे.
एक धागा बांधून घेऊ, नाही का? आलोच आहे तर, नाही का? <laughs> ओके. तर आजी भेटलेला आहे. तुमचं साकूरच गाव आहे ना?
माझं आहे ना, माझं नाव शिंदूबाई गोपणे.
हा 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 का?
मी चितळकर वस्तीवर राहते आणि माझं गाव हेच साकुरचे.
हा हा, साकूरच आहे तुमचं गाव.
हा, दर्शनासाठी बाजारा पण येतो आम्ही गावात आणि दर्शनासाठी पण आले.
इथं काय दर्शनासाठी आले का बाजाराला आले? हा ना, हा का? काल तर या ठिकाणी खूप मोठी यात्रा होती ना, गर्दी लयच राहते ना?
लय मोठी यात्रा होती काल. आणि काल म्हणजे आमच्या गावामध्ये आमचं जे हे दैवत आहे बिरोबा, बिरोबा हा हे दैवत आमच्या गावचं पूर्वी पूर्वा कालांतर बिरोबाचे मंदिर आहे.
हा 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 हम्म, हा हा हा
तर आमच्या गावची यात्रा अशी भरते की फार लांब लांबून लोक, मुंबई, जुन्नर इकडून सगळे परिसरातून, देशभरातून आमच्या बिरोबाच्या म्हणजे हा सत्व हा.
हा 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 म्हणजे पूर्ण जगभरातून लोक या ठिकाणी येतात. हे बिरोबाचं मंदिर आहे तिथे येत असतात. हा
आणि कालची नागपंचमीला मोठी यात्रा असते.
हा हा
आणि आता रक्षाबंधन म्हणजे नारळी पौर्णिमा, आता पुढच्या हप्त्यामध्ये आमच्या इथली मुलं लांब लांबून मग कोळपेवाडी, खा आपलं आपलं याला कोपरगाव, कोपरगावची नदी गंगा, नाशिकला कोणी पाणी तुमच्यासारखी मुलं जातात आणि ते पाणी भरतात, तिथं कावडे असतात आणि तिकडून पायी येतात, त्यांना चप्पल बिप्पल नसते पायी.
हा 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 हा
आणि मग ते ती कावडी घेऊन इथं दोन दोन दिवसात तिसऱ्या दिवशी इथं पाणी घेऊन येणार आणि मग इथं इशीमध्ये थांबतात.
हम्म, हा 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 ना,
आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी बाहेरचं म्हणजे आमच्या इथं समजा पूर्वीच्या लोकांनी तिकडच्या गळलीम गळलीम म्हणून गाव आहे, त्या गावच्या लोकांचं पाण्याचं इथं म्हणजे मान आहे बिरोबाला आमच्या, मग त्यांचं पाणी पडतं नारळी पौर्णिमेच्या दिवशी दहा वाजता आमच्या बिरोबा देवस्थानावर ते गंगेचं पाणी पडतं.
हम्म, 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 हा हा हम्म, हम्म, हा हा नारळ पौर्णिमा. हा हा हा
आणि मग ती पण इतकी म्हणजे मोठी नारळी पौर्णिमेच्या दिवशी, रक्षाबंधन दिवशी लई मोठी यात्रा असते.
हा हा
आणि तसं आता सर्वसाधारण महिनाभर श्रावण महिना म्हणजे आमच्या बिरोबाच्या यात्रेकरताच फार खास असं समजायचं.
हम्म, हा हा म्हणजे श्रावण महिन्यात या ठिकाणी येतात भक्त, जे दर्शना दर्शन दर्शनासाठी येत असतात.
भक्तजन हा दर्शन करता येतात.
हो.
आणि तुम्हाला सांगते आमच्या बिरोबाचं असं सत्व आहे,
हा
आता ते वर्ष माझ्या लक्षात नाही राहिलं, तुम्हाला एक त्याच्यातला दृष्टांत सांगते.
हा हा
तर आमचे माणिक माणिकगिरी महाराज म्हणून आता बघा तुम्हाला सांगते, संन्याशी होते, त्यांनी असं ठरवलं आमच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये का इथं सप्ताह बसवायचा.
हा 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 हम्म, हा हा
तर आमचं हे जे गाव साकूर गाव, आमचं हे साकूर आणि साकूरच्या बारा वाड्या म्हणजे तेराव साकूर म्हणजे आमच्या इथं मेंढपाळ लोक जास्त आहेत.
हा हम्म, हा हा
आणि तर त्यांनी असं ठरवलं होतं की ते माणिकगिरी महाराजांनी असं ठरवलं की बाबा नो तुम्ही ना इथं म्हणजे असं कापाकापीचं नका नका हे करू, वीरभद्र वीरभद्र देवस्थान म्हणजे हे एक शंकराचा अवतारी म्हणजे असं करू नका.
हा हम्म. हम्म. हा, कापा कापा हा. हम्म. हा हा.
ते म्हणजे माणिकगिरी महाराज यांनी सांगितलं होतं.
मग त्याला काय गोड हा.
पण आमच्या इथं म्हणजे अशी प्रथा आहे की आता आमचे मेंढपाळच जास्त म्हणजे भक्तजन आमच्या इथं यो समाज, त्याच्यामुळं आमच्या गावच्या लोकांनी म्हणजे ते काही फारसा म्हणून नाही घेतलं.
हा. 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 हा.
पण आमच्या इथं मग त्यावेळी जे सात दिवसात सप्ताह होता तर ते माणिकगिरी महाराजांच्या
हा हा. हम्म. हा. हम्म.
सामिध्यामध्ये तो सप्ताह बसला होता.
हा हा.
तर तुम्हाला सांगते स्वतः स्वतः म्हणजे म्हणजे असं नाग नाग येऊन नाग येऊन आणि त्यांनी नागानी म्हणजे असे माणिकगिरी महाराज बसलेले होते आणि ते नाग म्हणजे आमच्या देवाचा दृष्टांत बिरोबा महाराजाचा, ते नाग येऊन आणि त्यांनी आमच्या त्या माणिकगिरी महाराजांचं दर्शन घेतलेलं होतं आणि समक्ष पण सगळं सगळे म्हणजे जेवढे आज इथं भक्तजन होते त्यांच्या समोर म्हणजे असा आमच्या बिरोबा महाराजांचा दृष्टांत आहे सांगून आणि मी दोन शब्द पुरे करते.
हा. हम्म. हा. हम्म. घेतलंय. हा. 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 हा हा हा. हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव सिंधुताई गोपी.
ओके, तर खूपच भारी आजीन माहिती सांगितली, तर तुम्हाला पण आवडली असेल. तर आलो होतो बिरोबाचं मंदिर साकुर या ठिकाणी. तर या ठिकाणी व्हिडिओ काढण्याचा हाच उद्देश होता की या ठिकाणी सत्व आणि या ठिकाणी जी काही यात्रा असते त्याचं पण थोडक्यात माहिती घ्यायची होती. तर चला हा कंटिन्यू व्हिडिओ. पण आज कसं आहे थोडं निवांत आहे, त्याच्यामुळे शूटिंग पण व्यवस्थित काढायची मला. हे बघू शकता या ठिकाणी दुकानं वगैरे, तर भरपूर दुकानं आहे हे पण. हा. तर हे पण पूर्ण हे दुकान आहे, हे पण हे पण दुकानं बिकानं, हे पण हे पण दुकानं बिकानं भरपूर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता इकडून जे काय बिरोबाचं मंदिर आहे त्या रोडने इकडे आलो आहे आणि इथे आता बाजार आहे, आज बुधवार आहे ना मित्रांनो. तर चला आता तुम्हाला ना साकुरचा बाजार दाखवतो बरं का मित्रांनो. या बाजारामध्ये काय काय भरपूर आता भाजीपाला, वेगवेगळे व्यापारी लोक या ठिकाणी, शेतकरी सर्व काही लोक या ठिकाणी येत असतात बाजाराला. तर चला तुम्हाला हा व्हिडिओ, चला मित्रांनो इथं आहे केळं बिळं, हे पण हे पण दुकानं भरपूर आले आहेत तसे आज बाजारात. हे चला आतमध्ये जाऊया, या ठिकाणी केळं बिळं आहे. चला आज बाजार दाखवतो तुम्हाला, हे केळं बिळं एक नंबर आहे. चला मित्रांनो आता इथं बोंबलं बिंबलं आहे. तर आज साकुरचा बाजार तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पण भरपूर मोठा बाजार असतोय. खाऊ बिऊचे दुकानं, भेळीचे दुकानं, तर भरपूर दुकानं आहे या साईडला. तर भाजीपाला त्या साईडला आहे मित्रांनो. हे पण इथं दुकानं बिकानं आहे खाऊचे. हे पण हे हा तुमचं दुकान आहे काय? <laughs> बरं, गाव कोणतं आहे तुमचं? मांडव. तर मांडव्याचे पाहुणे त्यांचं दुकान आहे. हे पण बिळ बिळ रेवडी बिवडी साकूरच्या बाजारामध्ये आले होते. हे पण भरपूर मोठा बाजार असतो. दुकानापाशी आलो होतो भेळीच्या. हे पण एकदम मस्त भेळ आहे त्यांच्याकडे पण. हे फिरून दाखवतो बरं का. चला मित्रांनो, साकूरचा बाजार बघूनच घ्या तुम्ही बरं का. नाही का अजून काय एवढी गर्दी वाटत नाही. साईडला मित्रांनो आहे भाजीपाला. हे पण भाजीचे दुकान, बटाटे, वांगे, कारले, दोडके सगळंच आहे. हे पण हे पूर्ण बाजार आहे. तर भरपूर भाजीपाला आहे मित्रांनो. हे पण हे पण कारले, वांगे, मिरच्या, बटाटे, शेवगे, शेंगा सगळंच आहे. हे पण हे मित्रांनो तर बाजार पूर्ण बघू शकताय. इकडं साबण बिबन मस्त आहे. हे पण भरपूर आहे मित्रांनो. साकूरच्या बाजारात आले तर तुम्ही येऊ शकताय मित्रांनो इकडं. हे पण चालूच आहे आज बाजार. बटाटे बिटाटे हे पण कसे किलो आहे? पन्नासला दीड किलो बटाटे बघू शकता. बर, हे इकडं भाजीपाला भरपूर आहे मित्रांनो. तुम्ही या कधी साकूरच्या बाजारात. हे पण तर मित्रांनो हे पण भाजीपाला भरपूर आहे. तुम्हाला जे पाहिजे ते या ठिकाणी बाजारात मिळू शकतं मित्रांनो. मी आलो होतो म्हणलं चला आता इकडं तुम्हाला भाजीपाला मा पण दाखवू, सगळं दाखवू. हे पण जबरदस्त या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. तुम्ही पण आले तर साकूरच्या बाजारात येऊ शकताय. हे पण बाजार तुम्हाला दाखवला आहे. तर इकडे बाहेर जाऊ मित्रांनो. चला आपण आता जे काय भाजीचं मार्केट आहे तिकडे गेलो होतो, तर इकडे आलो आहे बाहेर. म्हणलं चला आज आलो आहे साकूरला, तर साकूरचा बाजार दुकानं बिकानं हे पण भरपूर जबरदस्त आहे. बिड्या भरपूर आहे. एका रस आहे कडाल दुकानं बिकानं भरपूर आहे मित्रांनो. कधी तर हे हे तर आपले मित्र आहे वाटतं, आपले मित्र आहे साकूरचेच का तुम्ही? तर हे पण इथं साकूरचे मित्र बरेच आहे. आपले व्हिडिओ बघता बरं का मित्रांनो. ते पण आलो होतो साकूरला, म्हणलं चला व्हिडिओ पण बनवूया. हे मित्रांनो आता बराचसा फिरलो आहे, बाजार दाखवला आहे मित्रांनो. हे पण आता पर गल्ल्यान गल्ल्या तुम्हाला दाखवतो साकूर मधल्या. हे पण हे इकडून येतो संगमनेर वरून रोड, हे इकडं संगमनेर वरून रोड येतो बरं का.
इकडं जे बिरोबाचं मंदिर आहे तिकडे जातोय आपण. इथला साकूर मधला तुम्हाला नजारा दाखवते. तर मित्रांनो चला, आजचा हा व्हिडिओ आहे तो इथं संपवतो, कारण खूपच मोठा होईल ना व्हिडिओ, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ इथं संपवतो. आलो होतो साकूरला, म्हणलं चला एखादा व्हिडिओ पण बनवून टाकूया मित्रांसाठी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. ज्या मित्रांनी लाईक केला असेल लाईक करा, आणि जे हायपी करायचं राहिलं असेल तर हायपी करा. कमेंट मध्ये हायपी एक ऑप्शन आहे, ते पण नक्कीच करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. चला सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.